हा आठवडा एवढा धावपळीचा होता की रविवार कधी आला आणि कधी गेला कळलंच नाही. गेल्या आठवड्यात ठरवलं होतं व्यायाम सुरू करायचा, पण अजून फक्त ठरवणंच झालंय. गेल्या एक आठवड्यापासून सारखा पाऊस सुरूच आहे. आठवडाभर दम काढा, तुमचं काम करून देतो, असा आपल्या रोजच्या बोलण्यात आठवडा हा शब्द अनेकदा येतो. बरं, आठवड्यात किती दिवस असतात असं जर कुणी विचारलं तर कुणीही सांगेल 7. पण मग प्रश्न असा पडतो की जर दिवस 7च असतात तर त्याला आठवडा का म्हणतात? संख्यादृष्टीने पाहिल्यास त्याला सातवडा म्हणायला पाहिजे, पण तसं कोणी म्हणत नाही. मग यामागं नेमकं कारण काय आहे? आठवड्याला आठवडाच का म्हणतात आणि यामागचा इतिहास नेमका काय आहे? चला सविस्तर जाणून घेऊयात. तर 7 दिवसांच्या कालावधीला आपण आठवडा म्हणतो. आठवड्यात सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे 7 दिवस असतात. बरं, हा क्रम फक्त भारतातच आहे असं नाही, तर जगभरातील बहुतेक देशामध्ये आठवड्याचे दिवस 7च असतात. मात्र आठवडा या शब्दात 8 अंक आहे आणि प्रत्यक्षात आठवड्यात तर फक्त 7च दिवस असतात. त्यामुळं हे ऐकून अनेकांना प्रश्न पडतो की जर दिवस 7 आहेत तर नाव आठवडा का बरं? बरं, अनेक भारतीय भाषांमध्ये याला सप्ताह असं म्हणतात. सप्त म्हणजे 7, त्यामुळे ते अधिक बरोबर वाटतं. इंग्रजीमध्ये देखील Week हा शब्द वापरला जातो, ज्याचा अर्थ 7 दिवसांचा कालावधी असा असतो. पण त्या शब्दात कुठलीही संख्या दिसून येत नाही. इतर अनेक भाषांमध्ये 7 दिवसांच्या गटाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. पण मग मराठीत आठवडा हा शब्द का वापरला जातो? वास्तविक आठवडा हा शब्द मराठी भाषेतील खास आणि वेगळा शब्द आहे. जर तो शब्द वर्षानुवर्षांपासून वापरला जात असेल तर त्यामागं काहीतरी कारण नक्कीच असणार. ते कारण जाणून घेत असताना आधी आपण आठवड्याचा इतिहास जाणून घेऊयात. तर हजारो वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा ना घड्याळ होतं ना कॅलेंडर, पण तरीसुद्धा लोक वेळेचा अंदाज लावायचे. कशावरून? तर आकाशातल्या सूर्य, चंद्र आणि ग्रहावरून. आजचा इराक जिथं आहे त्या भागात पूर्वी बॅबिलोन नावाचा एक देश होता. त्या देशातील लोक खूपच हुशार आणि खगोलशास्त्राचे जाणकार होते. तेव्हा त्यांनी पाहिलं की चंद्र पृथ्वीभोवती फिरून सुमारे 28 ते 29 दिवसात एक फेरी पूर्ण करतो. मग त्यांनी हा कालावधी 4 समान भागामध्ये विभागला. म्हणजेच एक महिना केला 4 आठवड्यांचा आणि प्रत्येक आठवडा केला 7 दिवसांचा. त्यानंतर आकाशात दिसणाऱ्या 7 प्रमुख ग्रहानुसार सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी या ग्रहांच्या आधारावर प्रत्येक दिवसाला नावं दिली. हीच कल्पना पुढे जगभर पसरली असं सांगितलं जातं. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण भारतासारख्या प्राचीन देशात 7 दिवसांचा आठवडा लगेच स्वीकारला गेला नव्हता. अनेक शतके भारतीय लोक वेळ मोजण्यासाठी त्यांची स्वतःची स्वतंत्र पद्धत वापरत होते, जी ग्रहांच्या ऐवजी नक्षत्रावर आधारित होती. पण नक्षत्र म्हणजे काय? तर नक्षत्र म्हणजे आकाशातील विशिष्ट तारका समूह.
भारतीय खगोलशास्त्रानुसार असे 27 नक्षत्र आहेत. चंद्र एका नक्षत्रातून दुसऱ्या नक्षत्रात जाण्यासाठी जो वेळ घेतो त्यावरून ते दिवसाची गणना करत होते. ही पद्धत खूपच अचूक होती, त्यामुळे त्यांना दिवसांचे सोमवार, मंगळवार अशी नावं देण्याची गरज नव्हती. आज आपण दिवसाचे 24 तास आणि प्रत्येक तासाचे 60 मिनिटं मानतो, पण प्राचीन भारतात ही पद्धत नव्हती. त्यांनी एका दिवसाला 60 समान भागामध्ये विभागलं होतं. या प्रत्येक भागाला ते घटिका असं म्हणायचे. गणितीय भाषेत सांगायचं झाल्यास एक घटिका म्हणजे 24 मिनिटं. 60 घटिका गुणिले 24 मिनिटं बरोबर 1440 मिनिटं म्हणजेच 24 तास. आता इथं त्यांनी जो घटिका शब्द वापरला आहे त्या शब्दाचा अर्थ लहान भांडे असा होतो. यावरून हे स्पष्ट होतं की ते वेळ मोजण्यासाठी पाण्याने भरलेल्या भांड्याचा म्हणजेच जलघड्याळाचा वापर करत असावेत. आज आपल्याकडं कामाचे दिवस आणि सुट्टीचे दिवस निश्चित करण्यासाठी 7 दिवसांचा आठवडा सोयीस्कर वाटतो, पण प्राचीन भारतीय पद्धतीत नक्षत्र आणि तिथी यावर आधारित धार्मिक विधी आणि सण उत्सव हे निश्चित केले जात होते. कामाच्या वेळा आणि इतर गोष्टींसाठी घटिका या एककाचा वापर पुरेसा होता. म्हणून त्यांच्या कॅलेंडरची रचना अशी होती की त्यांना सोमवार, मंगळवार, बुधवार अशी नावं असलेल्या 7 दिवसांच्या आठवड्याची गरजच वाटली नाही. ही संकल्पना त्यांनी नंतरच्या काळात स्वीकारली, जेव्हा बाहेरील संस्कृतीचा प्रभाव वाढला तेव्हा. म्हणजे सिकंदरच्या स्वारीनंतर सुमारे 600 वर्षांनी इसवी सन तिसऱ्या शतकाच्या उत्तरार्धात या संकल्पनेचा भारतात प्रवेश झाला. हा काळ इसवी सन तिसऱ्या शतकाचा होता. त्यावेळी रोमन साम्राज्यात मोठा बदल झाला होता. रोमन सम्राट कॉन्स्टंटाईन यानं इसवी सन 323 मध्ये रविवारला अधिकृतपणे सुट्टीचा दिवस घोषित केलं. वास्तविक रविवार या साप्ताहिक सुट्टीचा उगम रोमन साम्राज्यापासून झाला आहे, हे खूप कमी लोकांना माहिती असेल. असो, तर कॉन्स्टंटाईन यानं रविवारला अधिकृतपणे सुट्टीचा दिवस घोषित केल्याने ख्रिस्ती धर्मामध्ये 7 दिवसांचा आठवडा महत्त्वाचा बनला. याच काळात भारत आणि रोमन साम्राज्यामध्ये व्यापार मोठ्या प्रमाणात वाढला होता. या व्यापारामुळं फक्त वस्तूंचीच नाही तर विचार आणि पद्धतींची सुद्धा देवाणघेवाण झाली होती. याच देवाणघेवाणीतून 7 दिवसांचा आठवडा भारतात आला असं मानलं जातं. भारतासारखंच नंतर चीनमध्ये देखील ही संकल्पना पोहोचली आणि हळूहळू संपूर्ण जगाने या 7 दिवसांचा आठवडा स्वीकारला. हा झाला इतिहास. पण 7 दिवसांच्या कालावधीला आठवडा का म्हणतात तेही जाणून घेऊयात. तर काही अभ्यासकांचं असं मत आहे की आठवडा हा शब्द 8 या संख्येवरून आला आहे, कारण एक आठवडा संपल्यानंतर आठवा दिवस पुन्हा पहिल्या दिवसाची सुरुवात करतो. म्हणजेच जर सोमवारी आठवड्याची सुरुवात झाली तर आठवा दिवसही पुन्हा सोमवारच असेल. आणखीन सोपं करून सांगतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार, मग पुन्हा सोमवार, म्हणजेच 7 दिवसांचं एक चक्र पूर्ण झालं की आठवा दिवस पुन्हा पहिल्या दिवसाची सुरुवात करतो. त्यामुळेच त्याला आठवडा असं नाव मिळालं. म्हणूनच काही लोकांचा असा विश्वास आहे की आठवडा हा शब्द त्या 7 दिवसांच्या चक्राच्या पुनरावृत्तीला दर्शवतो.
7 दिवसानंतर आठवा दिवस म्हणजेच पुन्हा पहिला दिवस. शेवटी आपण वापरत असलेल्या आठवडा या शब्दामागं फक्त 7 दिवसांचा हिशोब नाही, तर त्यामागं एक प्राचीन आणि वैश्विक इतिहास देखील आहे. बॅबिलोनियन काळातील खगोलशास्त्र, नवग्रहांची संकल्पना, रोमन व्यापार आणि आपल्या स्वतःच्या भारतीय पद्धती हे सगळं या आठवडा शब्दाच्या मागं गुंफलेलं आहे. दिवस जरी 7 असले तरी आठवा दिवस म्हणजे त्या चक्राची नवीन सुरुवात. म्हणूनच आठवडा हा शब्द केवळ 8 या संख्येपुरता मर्यादित नाही, तर तो 7 दिवसांच्या पूर्ण फेरीनंतर येणाऱ्या नव्या सुरुवातीचं दर्शन घडवतो. 7 दिवस संपले की पुन्हा पहिल्या दिवसाची सुरुवात होते. हीच ती पुनरावृत्ती आणि हाच तो आठवडा. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.